नमस्कार, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या राजाच्या जयंतीनिमित्त शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा. पहिल्या दिवशी राजा दरबारी आले वंशाला असे शेतरी. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नाना या परी. नाहू घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. नाहू घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुंठवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. उठा बायानो सुंठवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार. असे शिवाजीला शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. असे शिवाजीला शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आली. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडले मोत्यांच्या माळा. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कंपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जसा मोत्याने गुंपिला तारा, त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. 10व्या दिवशी गेला येशीन, निळ्या घोड्यावरती रेशमी जीन, फोटो काढावा वरती बैसून, जो बाळा जो जो रे जो. फोटो काढावा वरती बैसून, जो बाळ जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, पाहून सेनापती बाळाला दंग, पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बोलवा माळी, केली आरास लावून केळी, नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी चला पदरी, पाळणा बांधून रेशमी दोरी, गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी 14वा करा, मर्द मराठाने रोविला ध्वजा, बाळ शिवाजी दक्कनच राजा, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी दक्कनच राजा, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी नौबत वाजे, बाळ अंबारीत करीत साजे, संगे सेनापती लष्करी फौजा, जो बाळा जो जो रे जो. संगे सेनापती लष्करी फौजा, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी सोळावी केली, रामदास स्वामी विद्या बोलले, बाळ शिवाजी पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. जय सद्गुरू. माझा पाळणा कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.